नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, जनरली आपण डोक्याला म्हणजे केसांना कोणतं तेल लावतो तर खोबरेल तेल लावतो. आता जोपर्यंत केस व्यवस्थित आहेत, केसांचे काही प्रॉब्लेम नाही आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण जर कधी केस गळायला लागले, केस लवकरच पिकायला लागले किंवा केसांमध्ये dandruff व्हायला लागला किंवा केसांना फाटे फुटतात किंवा केसांचे कुठल्याही समस्या एकदा निर्माण झाल्या की मग प्रश्न पडतो की आपण तर केसांना नियमितपणे तेल लावतोय आणि तरीही असे प्रॉब्लेम किंवा असे प्रश्न का निर्माण होत आहेत? आणि मग आपल्याला वेगवेगळे सल्ले मिळतात की तू हे तेल नको लावू, तू अमुक तेल लाव, तू हे तमुक तेल लाव. आता इथे मी कुठल्याही ब्रँडबद्दल बोलत नाही आहे, तर हे सल्ले असे असतात, अरे नुसतं खोबरेल तेलाने काय होणार आहे, तू असं कर, त्याच्यापेक्षा भारी तिळतेल असतं, तू तिळतेल लाव. किंवा कोणीतरी आपल्याला सांगतं की सगळ्यात चांगलं म्हणजे बदाम तेल आहे, बदाम तेल जर केसांना लावलं ना बघ केस पण वाढेल, बुद्धी पण वाढेल. किंवा कोणी असंही सांगतं की एरंड तेल लाव, कुठलाही स कुठलीही केसांची समस्या असेल तर एरंड तेल लाव, एरंड तेलाने केस अगदी चमकदार होतात. किंवा काही वेळा मोहरी तेल लावण्याचा सल्ला दिला जातो. किंवा आता तुम्ही ऐकले की नाही मला माहीत नाही, पण केसांना चक्क तूप लावण्याचा सुद्धा सल्ला दिला जातो. आता हे असं आपण सगळं लावू शकतो का, आणि जर लावू शकतो तर ते कोणी, कधी, कोणत्या परिस्थितीमध्ये लावलं पाहिजे, बघूया. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा आयुर्वेदाबद्दल तुम्हाला रुची असेल, तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेला तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. आणि आता तेल कोणतं लावू याच्या आधी एक बेसिक प्रश्न असा विचारला जातो की डोक्याला तेल लावण्याचा आणि केसांच्या आरोग्याचा खरंच काही संबंध आहे का, किंवा डोक्याला तेल नाही लावलं तर काय फरक पडतो, खरंच त्याने केसांचं काही आरोग्य धोक्यात येणार आहे का, किंवा के डोक्याला तेल लावून केसांचं आरोग्य सुधारणार आहे का नक्की? तर बघा, मला जर विचाराल तर हे जे असे प्रश्न आहेत किंवा अशा ज्या शंका आहेत ह्या मुद्दामहून जाणीवपूर्वक संशय किंवा भ्रम निर्माण करण्यासाठी, कन्फ्युजन निर्माण करण्यासाठी केल्या जातात. आता इथे असं सांगितलं जातं की बघा, जेव्हा तुमचे केस गळतात किंवा जेव्हा तुमचे केस पिकतात तेव्हा तो केसांच्या मुळापासून सुरू झालेला प्रॉब्लेम असतो आणि वरून तेल लावून त्याने काय होणार आहे, वरून लावलेले तेल त्या मुळापर्यंत जातच नाही. किंवा तुम्हाला जर केस गळत असतील किंवा टक्कल पडलेलं असेल आणि तुम्ही जर वरून तेल लावलं तर ते मुळाशी जाणारच नसेल, तर त्या तेल लावून कधी केस येत असतात का वगैरे वगैरे असा संशय निर्माण केला जातो. आता मला खरं तर आश्चर्य वाटतं ह्या लोकांचं की जे ह्या संशय निर्माण करतात की टूथपेस्टच्या जाहिराती पाहत असताना ते मौन का असतात. म्हणजे टूथपेस्टमध्ये कॅल्शियम असतं आणि ते जर दातांना लावलं, दातांना वरून चोळलं तर दात बळकट होतात, दातांचं आरोग्य सुधारतं, हे त्यांना मान्य आहे, याविषयी ते अवाक्षरही काढणार नाहीत. पण आपण किंवा आपले आपले आईवडील, आपले आजी आजोबा जे आपण पिढ्यानपिढ्या डोक्याला तेल लावतोय, केसांच्या आरोग्यासाठी लावतोय, तिथे मात्र संशय निर्माण केला जातो की हे तुमचं जे चाललंय ना हे चुकीचं आहे आणि केसांच्या आरोग्यासाठी तेल लावणं गरजेचं नाही आहे.
तर आता बघा, तर ह्या संशयामध्ये किंवा ह्या भ्रमामध्ये अजिबात राहू नका. हे कन्फ्युजन आधी दूर करा की बघा, जेव्हा आपले केस गळतात किंवा केस पिकतात किंवा कुठलीही केसांची समस्या निर्माण होते तर आपले केस कुठे आहे? तर आपले केस हे आपल्या डोक्याच्या त्वचेवर उभे असतात. आता त्वचेवर असलेले केस, जेव्हा त्या त्वचेमध्ये वात वाढतो ना, तेव्हा त्या त्वचेमध्ये वाढलेला वात हा केस तेल लावून कमी करता येतो. मग आता त्वचेमध्ये वात जर वाढला, तो खूप जास्त प्रमाणात वाढला तर आपले केस गळतात. त्वचेमध्ये जर उष्णता वाढली, पित्त वाढलं तर आपले केस पिकतात. त्वचेमध्ये वात आणि कफ एकदम वाढले तर तिथे खाज निर्माण होते, डॅन्ड्रफ निर्माण होतो. मग आता अशा वेळी जर दोष त्वचेमध्ये वाढत आहेत आणि त्याचा परिणाम केसांवर होतोय तर याचा अर्थ सरळ आहे की आपल्याला डोक्याची जी त्वचा आहे त्यावरती ट्रीटमेंट केली पाहिजे. आणि म्हणूनच डोक्याच्या त्वचेला बळ मिळावं किंवा तिथले दोष कमी व्हावेत यासाठी तिथे तेल लावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या तेलाचा परिणाम आपल्या केसांवर होतो का? तर निश्चितपणे होतो, चांगला परिणाम होतो, सुपरिणाम होतो. आणि म्हणूनच शास्त्र काय सांगतंय, तर शास्त्र असं सांगतंय की नित्यम स्नेहार्द्र शिरसः शिरशूलम न जायते न खालित्यम न पालित्यम न केशः प्रपतंतीच. म्हणजे काय की जी व्यक्ती नित्य रोज नेहमी केसांना तेल लावते, डोक्याला तेल लावते, त्यांना काय फायदे मिळतात? तर शिरशूलम न जायते म्हणजे त्यांचं डोकं कधी दुखत नाही, हा एक फायदा आहे जे. पण खाली असं म्हटलंय की न खालित्यम न पालित्यम म्हणजे काय, तर त्यांना कधी टक्कल पडत नाही, त्यांचे केस कधी पिकत नाहीत. आणि पुढे म्हटलेले न केशा प्रपतंतीच म्हणजे टक्कल पडत नाही, केस पिकत नाहीत, केस गळत सुद्धा नाहीत. डोक्याला तेल लावण्याच्या बाबतीत Ayurveda ने पुढं असं सांगितलेलं आहे की दृढमूलाश्च दीर्घाश्च कृष्णाः केशा भवंतीच. केशाः भवंतीच म्हणजे केस होतात, कसे होतात तेल लावल्याने, तर दृढमूलाश्च म्हणजे काय, तर त्यांची जी मुळं आहेत ती दृढ म्हणजे घट्ट मजबूत होतात. पुढं दीर्घाश्च म्हणजे केस जे आहेत ते दीर्घ म्हणजे लांब होतात, लांब सडक होतात. तसंच कृष्णाः केशा भवंतीच म्हणजे काय, तर केस काळे होतात, म्हणजे मुळंही घट्ट होतात, केस लांब सडकही होतात आणि केस काळेसुद्धा होतात. केवळ तेल लावल्याने एवढं सगळं होऊ शकतं. आणि असाही प्रश्न विचारला जातो की डोक्याला तेल आठवड्यातून किती वेळा लावलं गेलं पाहिजे? तर बघा, ज्यांना शक्य आहे, पुरुषांमध्ये ते सहज शक्य असतं, तर रोज लावलं पाहिजे. Ayurveda ने अभ्यंग हा नित्य करायला सांगितलेला आहे आणि शिरो अभ्यंग म्हणजे डोक्याला तेल लावणंसुद्धा रोज करायला सांगितलेलं आहे, त्यामुळे रोज तेल लावायचे. आता ज्यांना शक्य नाही म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत जर केस खूप दाट असतील, खूप लांब असतील आणि रोजच्या रोज केस धुतले जात नसतील तर अशा वेळी तर किमान आठवड्यातून दोन ते तीन वेळा केसांना तेल लावलं गेलं पाहिजे आणि केस धुतले गेले पाहिजेत. आणि तसंही स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही केसांच्या मुळाशी रोजसुद्धा तेल लावू शकता. तर केसांना रोज तेल लावणं, नियमितपणे तेल लावणं हे महत्त्वाचं. तर आता सुरुवात आपण खोबरेल तेलापासून करूया. आता हे जे खोबरेल तेल आहे हे केसांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे का? तर निश्चितपणे आहे, शंभर टक्के. Ayurveda असं सांगतोय की नारिकेलोद्भवम तैलम बृहणम बलवर्धनम केश्यम पित्तानिलहरम दंत्यम मधुरमेवच. आता याच्यामध्ये केश्यम आणि दंत्यम हे दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत. केश्यम म्हणजे काय, तर केसांच्या आरोग्यासाठी चांगलं, आणि दंत्यम म्हणजे दातांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं. काय, नारिकेलोद्भवम तैलम म्हणजे नारळापासून बनलेलं जे तेल आहे हे केश्य म्हणजे केसांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे आणि दातांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. आता इथे मी दातांच्या आरोग्यासाठी का म्हणतोय जाणीवपूर्वक, तर एक लक्षात घ्या की Ayurveda असं सांगतोय की आपली जी हाडं आहेत, आपली हाडं आणि केस यांचा जवळचा संबंध आहे. जर आपली हाडं दुर्बल असतील किंवा आपली हाडं ठिसूळ होत चाललेली असतील तर त्याचा पहिलं लक्षण म्हणजे आपले दात हलायला लागतात किंवा आपले केस आहेत ते केस गळायला लागतात किंवा केसांना फाटे फुटायला लागतात किंवा केसांचं आरोग्यसुद्धा असं दिसतं की ते चांगलं नाही आहे. तर याचा अर्थ काय की जर तुमची हाडं बळकट असतील, हाडं चांगली असतील तर तुमचे केस आणि तुमचे दातसुद्धा चांगले असतात. आणि म्हणूनच जर ते नारळाचं तेल दंत्य आहे म्हणजे ते हाडांवरती सुद्धा काम करतंय आणि त्यामुळे ते केसांवर तर ते काम करतंयच, ते केसांसाठी तर आरोग्यकारक किंवा केसांच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेममध्ये तर चांगलं आहेच आहे, पण ते चांगलं कुठून आहे तर ते मुळापासून, म्हणजे आता इथे खरं मुळापासून म्हणजे आपल्या हाडं सुधरवण्यापासून किंवा आपल्या हाडांना बल देण्यापासून ते चांगलं काम करणार आहे. आणि मग आपली जे केस आहेत, आणि मग इथे एक गोष्ट लक्षात घ्या की केरळमध्ये जर तुम्ही बघितलं तर केरळमध्ये हे जे खोबरेल तेल आहे, केरळ किंवा साऊथ इंडियामध्ये हे जे खोबरेल तेल आहे हे खोबरेल तेल खाण्यामध्ये वापरलं जातं. आणि जर तुम्ही तिकडच्या लोकांचे विशेषतः स्त्रियांचे केस बघितले तर हे केस खूप घनदाट आणि काळेभोर असतात. तर त्याच्यामागे ते वापरत असलेलं, विशेषतः इंटरनली वापरत असलेलं खोबरेल तेल हे कारण असू शकतं, किंबहुना ते आहेच आहे. आता मग आपण खोबरेल तेल इथे फक्त डोक्याला लावण्यासाठी वापरण्यापुरताच आपण विचार करतोय, परंतु जर गरज पडली तर पोटातून सुद्धा खोबरेल तेल घेता येतं हे मला इथे सांगायचं आहे. आता डोक्याला खोबरेल तेल कोणी लावायचं आहे, स्पेसिफिकली काही त्याच्यात आहे का? तर बघा, इतर तेलांपेक्षा खोबरेल तेलाचं वेगळेपण काय आहे, तर इतर तेलांपेक्षा खोबरेल तेलाचं हे वेगळेपण आहे की हे जे खोबरेल तेल आहे हे तुलनेनं शीत आहे, थंड आहे. इतर तेल, मग तेल कुठलंही घेतलं जनरली तर तेल उष्ण असतं, पण खोबरेल तेल मात्र तुलनेनं थंड आहे, कारण नारळ हा थंड असतो. आता खोबरेल तेल थंड असल्यामुळे जर तुमचे केस पित्तामुळे गळत असतील किंवा पित्तामुळे ते पांढरे होत असतील किंवा पित्ता पित्ताची उष्णता वाढल्यामुळे तिथे काही प्रॉब्लेम निर्माण होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये विशेषतः पित्त प्रकृतीच्या लोकांसाठी खोबरेल तेल हे डोक्याला लावण्यासाठी बेस्ट आहे. खोबरेल तेल कोणी लावायचे, स्पेसिफिकली कोणी लावायचे, तर जिथे जिथे तुम्हाला असं वाटतंय की अस्थिधातूसुद्धा कमजोर असण्याची शक्यता आहे, हाडं ठिसूळ असण्याची शक्यता आहे, थोडक्यात कॅल्शियम बघतो ना आपण की हाडं ठिसूळ असतील म्हणून मग केस गळत असतील तर मग कॅल्शियमच्या गोळ्या खा. मग त्याच्याऐवजी जर नियमितपणे खोबरेल तेल अशा वेळी लावलं तर निश्चितपणे केसांच्या आरोग्यावरती त्याचा सुपरिणाम दिसतो. आता ह्या खोबरेल तेलाचा अजून एका वेगळ्या पद्धतीने कसा वापर केला जातो, तर मी मागे सांगितलं होतं की केसांच्या वाढीसाठी मला आवडलेला उपाय ह्या टायटलखाली आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर नारळाचं दूध लावलं तरीसुद्धा केसांचं आरोग्य चांगलं राहतं. या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण केलेला आहे, त्यामुळे मी इथे ते सगळं सांगत बसत नाही, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आता पुढचं तेल आहे तिळाचं तेल. अनेक लोक तिळाचं तेल डोक्याला लावा असा सल्ला देतात, तो योग्य आहे का? तर निश्चितपणे तो सुद्धा योग्य आहे. आता मग तिळाचं तेल कधी लावायचं आहे, तर लक्षात घ्या की खोबरेल तेल हे शीत आहे, पण तिळाचं तेल मात्र शीत म्हणजे थंड नाही आहे, तर तिळाचं तेल उष्ण आहे. मग जिथे थोड्या अधिकच्या उष्णतेची गरज आहे तिथे तिळाचं तेल आपण लावू शकतो. विशेषतः असे लोक की ज्यांचं तेल लावल्यानंतर, खोबरेल तेल लावल्यानंतर डोकं जड पडतंय किंवा डोकं धरतंय, डोकं गार पडतंय, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकतर तिळाचं तेल स्वतंत्रपणे सुद्धा लावू शकता, कारण Ayurveda ने असं सांगितलंय की हे तेल त्वच आहे आणि केश्य पण आहे. त्वच म्हणजे त्वचेसाठी सुद्धा हितकारक आहे आणि केश्य म्हणजे केसांसाठी सुद्धा हितकारक आहे. त्यामुळे डोक्याला संपूर्णपणे तिळाचं तेल सुद्धा लावता येतं, पण जर खोबरेल तेल लावण्याची सवय असेल तर खोबरेल तेलामध्ये तिळाचं तेल मिक्स करून असं सुद्धा लावता येतं. कशासाठी लावायचं आहे, तर ते थोडंसं उष्ण आहे. जर तुम्हाला खूप जास्त थंड तेल चालत नसेल किंवा केसांच्या संदर्भात काही छोट्या मोठ्या तक्रारी आता यायला सुरुवात झालेली आहे, ऑलरेडी तुम्ही खोबरेल तेल वापरताय पण तरीसुद्धा आता केसांच्या काही तक्रारी निर्माण व्हायला सुरुवात नुकतीच झालेली आहे, तर अशा वेळी तुम्ही खोबरेल तेलामध्ये थोडंसं तीळ तेल मिक्स करून ॲड करून असं एकत्रित केलेलं तेलसुद्धा लावू शकता, जेणेकरून खोबरेल तेलाचा जो अतिरिक्त थंडावा आहे तो सुद्धा कमी होईल आणि त्या उष्णतेने तिथले जे काही पॅथॉलॉजी आहे, मग समजा तिथे dandruff असेल किंवा केस तुमचे गळायला सुरुवात झालेली असेल तर नुसत्या खोबरेल तेलामध्ये थोडंसं तीळ तेल जरी ॲड केलं तरीसुद्धा फरक होताना दिसतो आणि तीळ तेल आपण डोक्याला लावू शकतो. आणि आता पुढचं तेल आहे ते म्हणजे मोहरीचं तेल किंवा सरसो तेल. आता जसं खोबरेल तेल हे दक्षिण भारतामध्ये जास्त प्रमाणात वापरलं जातं, तसंच हे जे सरसो तेल किंवा मोहरीचं तेल आहे हे उत्तर भारतामध्ये जास्त प्रमाणात वापरलं जातं. आता मोहरीच्या तेलाची विशेषता काय, तर मोहरीचं तेल हे अत्यंत उष्ण आहे. आता खरं तर मोहरीचं तेल हे त्वचा रोगांसाठी एक चांगला उपाय आहे, पण ते अत्यंत उष्ण आहे. मग आता ह्या उष्ण गुणाचा आपण कधी वापर करून घेऊ शकतो, तर बघा, बरे न होणारे जर dandruff असतील की जिथे खपल्याच्या खपल्या डॅन्ड्रफच्या निघतायत किंवा असं डोक्याच्या स्काल्पला जर हे केलं तर नखामध्ये तो dandruff येतोय, ज्याला चिकट चिकट dandruff तयार होतोय, तर इथे खोबरेल तेल लावून किंवा बऱ्याच वेळा तर तीळ तेल लावून सुद्धा काही फायदा होत नाही, हा dandruff जातच नाही. तर अशा वेळी इथे जर मोहरीचं तेल लावलं, इव्हन डोक्याच्या त्वचेला जर काही त्वचारोगासारखं काही झालेलं असेल, विशेषतः स्काल्प सोरायसिसमध्ये याचे खूप चांगले रिझल्ट दिसतात. म्हणजे तुमची जी स्काल्प म्हणजे डोक्याची जी त्वचा आहे तिथे जर सोरायसिससारखा काही विकार झालेला असेल किंवा बरा न होणारा डॅन्ड्रफ असेल तर तिथे हे जे मोहरीचं तेल आहे हे आपल्या उष्ण आणि तीक्ष्ण गुणाने काम करतं. तिथला जो स्त्रोतोरोध झालेला आहे तो मोकळा करतं आणि तिथला डॅन्ड्रफ घालवतं. हे असं अनेक वेळा वारंवार पाहिलेलं आहे, अनेक पेशंट्समध्ये याचे रिझल्ट्स घेतलेले आहेत. आता मग मोहरीचं तेल असं सरसकट लावता येईल का? तर निश्चितपणे लावता येणार नाही. उत्तर भारतात ते लावतात का? तर लावतात. कधी लावतात? विशेषतः जेव्हा तिकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणात थंडी पडलेली असते, यू पीमध्ये किंवा बिहारमध्ये किंवा अजून वरती, इकडे थंडी आपल्यापेक्षाही म्हणजे महाराष्ट्रापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात पडते. तर अशा वेळी तिकडे अंगाला लावण्यासाठी सुद्धा आणि इव्हन डोक्याला लावण्यासाठी सुद्धा मोहरीच्या तेलाचा वापर केला जातो. मग आता आपण ते कधी लावायचं आहे? तर आपल्याला मी मगाशी सांगितलं तसं असं जर काही प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी लावू शकतो. तसंच आपल्याकडे थंडीमध्ये बघा खोबरेल तेल लावलं की डोकं एकदम गार पडतं आणि असं वाटतं तेल लावूच नाही. आता तेल नाही लावलं तरी प्रॉब्लेम आहे, कारण थंडीमध्ये तर हे डॅन्ड्रफ जास्त मोठ्या प्रमाणात येतात किंवा डॅन्ड्रफचा त्रास थंडीच्या दिवसांमध्ये जास्त दिसतो. मग अशा वेळी तुम्ही एकतर अधूनमधून मोहरीचं तेल लावू शकता किंवा तुमच्या खोबरेल तेलामध्ये किंवा तीळ तेलामध्ये थोडी थोडंसं मोहरीचं तेल मिक्स करून ते लावू शकता. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या की एक वेळ म्हणजे खोबरेल तेलापेक्षा तीळ तेल हे उष्ण आहे, पण तीळ तेलापेक्षाही कितीतरी पटीनं अधिक उष्ण हे मोहरीचं तेल आहे. त्यामुळे पित्त प्रकृती असेल तर ह्या तेलाच्या वाट्याला जायचं नाही, ते तेल डोक्याला लावण्यात लावण्यात काही अर्थ नाही, कारण पित्त प्रकृतीला हे तेल सोसणार नाही. तसंच जर तुम्हाला उष्णतेचा काही त्रास असेल तर अशा वेळीसुद्धा मोहरीचं तेल लावायचं नाही आहे. आणि मोहरीचं तेल लावताना डोक्याला विशेषतः लावताना ते डोळ्याच्या संपर्कात येणार नाही, डोळ्यात जाणार नाही, याची विशेषत्वाने काळजी घ्यायची, कारण त्याचा उष्णगुण. बाकी त्या उष्णगुणाचा वापर कसा करून घ्यायचा हे सांगितलं. पुढचं तेल बघूयात, एरंड तेल. आता एरंड तेलाचा उपयोग जुलाब करण्यासाठी आहे हे आपल्याला माहिती आहे, पण ते केसांनासुद्धा लावलं जातं का, किंवा केसांना लावल्याचा लावण्याचा जो सल्ला दिला जातो तो योग्य आहे का? तर तो सुद्धा योग्य आहे. बघा, Ayurveda ने सांगितलेलं आहे की नित्यम स्नेहार्द्र शिरसः, म्हणजे डोक्याला स्नेह लावायला सांगितलेलं आहे. मग एरंड तेल असेल, तिळ तेल असेल, खोबरेल तेल असेल, हे सगळे स्नेह आहेत आणि त्यामुळे एरंड तेलसुद्धा आपण डोक्याला लावू शकतो. मग आता अशी कुठली विशिष्ट वेगळी परिस्थिती आहे की जिथे एरंड तेल लावावं लागेल? तर जर तुमचे केस दाट आहेत परंतु तुमचे केस राठ आहेत, म्हणजे दाट आहेत, केस भरपूर आहेत पण ते खूप राठ आहेत किंवा ते खूपच कोरडे झालेले आहेत, जिथे वात खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, तर अशा ठिकाणी अशा निस्तेज केसांना पुन्हा चमक प्राप्त करून जर घ्यायची असेल किंवा चमक प्राप्त करून देण्यासाठी एरंड तेल वापरलं जातं. एरंड तेलच का सांगतोय, तर एरंड तेल हे इतर बाकीच्या तेलांपेक्षा खूप जास्त स्निग्ध आहे. त्याचा स्निग्धपणा तुम्ही जर एरंड तेल हातावर घेतलं आणि हे केलं तर तुमच्या लक्षात येईल की तीळ तेलापेक्षा किंवा खोबरेल तेलापेक्षाही जास्त चिकट किंवा स्निग्ध असं एरंड तेल आहे.
आता मग प्रश्न आहे की मग एरंड तेल कसं लावायचं आहे? तर बघा, खोबरेल तेलामध्ये मिक्स करूनही लावू शकता किंवा नुसतंही लावता येतं, किंवा फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की एरंड तेलसुद्धा उष्ण आहे, खोबरेल तेलासारखं ते थंड नाही आहे. त्यामुळे उष्ण प्रकृतीचे जर तुम्ही असाल, पित्त प्रकृतीचे जर तुम्ही असाल तर एरंड तेल लावताना ते खोबरेल तेलात मिक्स करून लावणं हे केव्हाही बेस्ट आहे. आणि आता बदामाच्या तेलाबद्दल, आता बदामाच्या तेलाचं काय? आता बदाम खूप महाग असतात, बदामाचं तेल पण खूप महाग असतं. याचा अर्थ निश्चितपणे बदामाचं तेल हे केसांसाठी सगळ्यात बेस्ट असणार, तर निश्चितपणे असं काहीही नाही. इव्हन Ayurveda ने तर बदामाचं तेल हे केश्य आहे असं सुद्धा सांगितलेलं नाही, म्हणजे केसांसाठी ते फार हितकारक आहे असं सुद्धा कुठेही सांगितलेलं नाही. हां, ते वात चांगल्या प्रकारे कमी करू शकतं. तसंच जर तुमचं काम बुद्धीचं असेल किंवा तुमचा स्ट्रेस, टेन्शन असं काही असेल तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्ही बदामाचं तेल अधूनमधून कधीतरी लावायला हरकत नाही. परंतु केसांच्या आरोग्यासाठी जर विचार केला तर तिथेसुद्धा बदामापेक्षा मी खोबरेल तेलाला पहिली पसंती देईल. त्यामुळे बदामाचं तेल महाग आहे आणि म्हणून ते केसांसाठी बेस्ट आहे हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. बदामाचं तेल स्नेह आहे, वात कमी करतं, डोक्याला आपण ते लावू शकतो, पण ते खूपच बेस्ट आहे अशातला काही भाग नाही. बाकी तुलनात्मक जे काही आहे ते मी सांगितलेलं आहे, इतर तेलांबद्दलही सांगितलं, तसंच बदाम तेलाचंही सांगितलेलं आहे. आता पुढचा जो एक प्रश्न आहे की डोक्याला तूप लावलेलं चालतं का? तर हो, डोक्याला तूप लावलेलं सुद्धा चालतं. जर तुम्ही ऐकलं असेल तर उत्तर भारतामध्ये विशेषतः पंजाब प्रांत असेल किंवा बाकीच्या काही तिकडच्या राज्यांमध्ये डोक्याला तूप लावण्याची सुद्धा प्रथा आहे. आणि असं डोक्याला तूप लावलं तर केस हे मऊ, मजबूत, घनदाट आणि काळेभोर होतात असा तिथल्या तिथल्या लोकांचा अनुभव आहे. आता हे असं कसं होत असेल तर मी मगाशी सांगितलं की केसांना लावण्यासाठी फक्त तेलच लावा केसांना असं Ayurveda ने सांगितलेलं नाही, तर स्नेह लावा, स्निग्ध पदार्थ लावा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे इथे तेल पण लावू शकतो, तूप पण लावू शकतो. आता जनरली आपल्याकडे तूप लावायची पद्धत नाही आहे, परंतु जर तुमची खूपच जास्त उष्णता वाढलेली असेल, तुमची खूप पित्त प्रकृती असेल, पित्त प्रचंड होत असेल, तुम्हाला खोबरेल तेलसुद्धा सोसत नसेल, मग बाकीचे तर तेलांचा प्रश्नच नाही, खोबरेल तेल जरी लावलं तरी तुमची उष्णता वाढत असेल, तर अशा वेळी रोज नाही पण अधूनमधून तुम्ही तूपसुद्धा डोक्याला लावू शकता, त्यानेसुद्धा केसांचं पोषण होणार आहे. त्यानेसुद्धा, आणि मी मगाशी सांगितलं की पंजाबच्या किंवा उत्तर प्रदेशातल्या काही प्रांतांमध्ये ते लावलं जातं आणि त्याचे त्यांना चांगले रिझल्ट्स पण मिळतात. त्यामुळे जर उष्णतेमुळे तुमचे केस गळत असतील किंवा पांढरे झालेले असतील किंवा केसांचा काही प्रॉब्लेम असेल तर अधूनमधून डोक्याला लावायला तूप लावलं तरीही चालतं, ते चांगलं असतं, त्याने केसांचं आरोग्य सुधारतं हे निश्चित आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ह्या व्हिडिओबद्दल अजूनही तुमच्या मनात काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, कमेंट बॉक्समध्ये विचारा.
आणि हो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, आपला चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण Ayurveda विषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.